जर आदिवासी समाज जागा व्हाय गया, काही सत आपलं गुलाम का ते आज आपला रोखानी साठ का ते शिंदखेडा मोर्चा टाकी दिलं आपलंच आदिवासी लोक का आता आटे इकडं तिकडं सांगत फिरणार का जाऊ नका मोर्चा मग. अरे तुमने का गुलाम ना चौ भरत आप्पा जाधव आणि बाजी गुरु तुमने सारखं की ना ते जाऊ जिंदा आणि तो तंट्या तात्याने औलाद, बिरसा मुंडाने औलाद, काजा नायकने औलाद आणि पुरी भीडने औलाद भरत आप्पा जाधव. तर तुम्हाला इशारा म्हणावाला, झगडा लावू नका. जरांगे पाटील साहेबला सांग, सर्व समाज लोकांना सांग किंवा पक्षातला सांग, आपसमा झगडा लावू नका. वंजारा समाजाशी, धनगर बांधवाशी सर्वतला विनंती म्हणीवाली, आपण एकच सर. तुम्हा मल्हार साहेबनं मानत, आम्ही मल्हार साहेबला मानत. तुम्हा महादेवला मानत, आम्ही महादेवला मानत. तुम्हा एकलव्य भगवानला मानत ना कोणी मानना एकलव्य भगवानला, श्री आदिवासी समाज मानव देखील आडे शिवाजी महाराजांनी असं बाबासाहेब. आता दुसरं कार्य आहे ना तर आपला कोणीच मानना. मी सोयता फिरत बाकी दाडे आता आंदोलन चालूच भाजी मार्केटमा, तरी ते पोरस ना आपला एकलव्य भगवानना पुतळा ठेवलं येना पक्ष मोठी बात काहीच ना. कारण अहो भरतप्पा जाधव मारायला बी आहे ना, मारायला बी आहे ना, म्हणून त्याने पाठीमध्ये तसं एकलव्य भगवाननी मूर्ती ठेवलं. त्यांच्या संग भरत आप्पा जाधव सर आणि तुम्ही सांगितलं भरत आप्पा जाधव. तर म्हणजे एका विनंती आहे. अजून सांगा मी बंजारा समाज, बंजारा समाज, धनगर बांधव याचा एकच विनंती आहे, व्हॉट्सअपवर बरा वाईट शब्द वापरू नका. तो भील असो, आदिवासी असो किंवा धनगर असो किंवा बंजारा समाज असो, म्हणे हात जोडी विनंती आहे तुम्हाला वंजारा समाजला बी सेवालालनी शपथ, धनगर बांधवला बी मल्हार साहेबनी शपथ, आदिवासी समाजला बी एकलव्य भगवानी शपथ, तंट्या तात्यानी शपथ, झगडा करू नका. ज्याला मागायला मागू द्या आणि भरत आप्पा आणि बाजी गुरु पण तुम आणि येत रसूद आपण लढत रसूद आहे मला शब्द. कारण या धर्तीवर जसा पैदा होईना मनुष्य तसा लढत गेलो. आदिवासी समाज मी जसं पैदा झालो.